नमस्कार मंडळी, मी Vijayshree Abhyankar आज पुन्हा एकदा तुमच्यासमोर आली आहे काही नवीन इंटरेस्टिंग घेऊन. जर मी तुम्हाला म्हटलं की टुम रॅडर नावाच्या पिक्चरमध्ये जे ठिकाण आहे त्या ठिकाणाला मी भेट दिली आहे, आणि जर मी असं म्हटलं की मी वैकुंठात जाऊन आली आहे तर तुम्हाला खरं वाटेल का? हे अगदी शंभर टक्के खरं आहे आणि त्याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. एक अप्रतिम छोटासा सुंदरसा देश आहे आणि त्याचं नाव आहे कंबोडिया. आणि या कंबोडिया हे मागच्या काही वर्षांमध्ये खूप खूप प्रसिद्ध झालंय ते तिथं असलेल्या जगातल्या सगळ्यात मोठ्या मंदिरामुळं. त्या मंदिराचं नाव अंकोर वाट. आपल्याला ह्याबद्दल तर सगळ्यांना माहिती आहेच. कंबोडियाच्या ध्वजावर, कंबोडियाच्या नाण्यांवर या अंकोर वाटचं चित्र आहे. इतकं हे मंदिर एक वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून तर प्रसिद्ध आहेच, परंतु त्याला जगातलं आठवं आश्चर्य म्हणून सुद्धा नोंद करावी अशी काही रिक्वेस्ट देण्यात आलेली आहे. तर हे मंदिर इतकं प्रसिद्ध काय आहे, तिथली तिथला इतिहास काय आहे आणि आपल्याला तिथे जाण्यामध्ये एवढं स्पेशल काय हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपल्या भारतापेक्षाही दुसऱ्या देशामध्ये एक हिंदू मंदिर आणि तेही जगातलं सगळ्यात मोठं मंदिर, या गोष्टीवर माझा सुरुवातीला विश्वासच बसला नाही. परंतु जे काही मी बघितलं ते अचाट, अफाट आणि भव्य होतं. तर अंकोर वाटची सुरुवात अशी झाली की त्याच्या मागे एक खूप छान छोटीशी कथा आहे. आपल्या देशानं कधी कुठल्या देशावर हल्ला केला नाही, आक्रमण केलं नाही, नाही आपला धर्म किंवा संस्कृती कुणावर लादली, परंतु दुसऱ्या देशांनी ती त्यांना आवडली म्हणून स्वीकारली, आत्मसात केली आणि त्यातल्या प्रत्येक गोष्टी डिटेलमध्ये कोरून ठेवल्या सगळ्या जगासमोर त्यांना बघण्यासाठी. ही किती अभिमानाची गोष्ट आहे. तर असाच अभिमान मला कंबोडियाला गेल्यावर वाटला. याचं कारण असं, जेव्हा मी त्याच्या खोलात शिरले की कंबोडियामध्ये माझ्या देशाची संस्कृती, माझ्या देशातलं रामायण महाभारत कसं काय बरं, तर याची छोटासा एक इतिहास सांगितला जातो, एक छोटीशी कथा सांगितली जाते. ती म्हणजे की कौंडिण्य नावाचा एक ब्राह्मण होता. तो काही व्यापाराच्या निमित्तानं कंबोडियाला त्या काळी असलेल्या कंबुज देशामध्ये पोचला आणि तिथली जी राजकन्या होती ती याच्या प्रेमात पडली आणि त्यांनी लग्न केलं. या लग्नानंतर तिथल्या राज्यकारभाराचं काम आपोआपच कौंडिण्यवर आलं आणि तिनं त्यांनी तिथं आपला आपल्या संस्कृतीचा त्यांना ओळख करून दिली आणि प्रसार केला. त्या लोकांना आपली संस्कृती खूप आवडली आणि त्यांनी ती पूर्णपणे आत्मसात केली. याचं आपल्यासमोर एक प्रूफ म्हणून ते अंकोर वाट किंवा तिथली बाकीची मंदिरं आपल्याला दिसतात. या नंतर तिथला जो संस्थापक होता त्यानं बऱ्याच मंदिरांची तिथं सुरुवात केली. मग शिवाची सुरुवातीला पूजा केली जात असे, त्याच्यानंतर विष्णूची पूजा करायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर बौद्ध धर्मसुद्धा तिथे प्रसार झाला. तर आज हे अंकोरवाटची जी गोष्ट आहे ती आहे अकराव्या शतकामध्ये सूर्यवर्मन नावाच्या राजानं या मंदिराला मंदिराचं कन्स्ट्रक्शन जे आहे ते सुरू केलं होतं आणि ते कन्स्ट्रक्ट होण्यासाठी सदतीस वर्षाचा कालावधी लागला. आता मंदिरासारखं मंदिर, त्यामध्ये एवढं महत्त्वाचं काय? परंतु जवळजवळ चारशे सत्तावीस एकर एरियामध्ये हे मंदिर आहे आणि त्याचा जो कन्सेप्ट आहे ती मेरू पर्वताच्या कन्सेप्टवर आधारित आहे. आपण जे म्हणतो की मेरू पर्वत हा एक समुद्र मंथनासाठी वापरला गेलेला पर्वत होता, त्याला मग वासुकीचा नाग गुंडाळला गेला, वासुकी नावाचा नाग, आणि मग समुद्र मंथनाची गोष्ट झाली. आपण असंही म्हणतो की मेरू पर्वतावर अनेक देवदेवतांचं वास्तव्य आहे आणि तिथेच पोचल्यानंतर आपल्याला मुक्ती मिळते किंवा मोक्ष मिळतो. आणि ह्या चार लेव्हल्स आपल्या मायथॉलॉजीमध्ये, आपल्या पुराणांमध्ये मानल्या गेल्या आहेत की एक आहे तो आपला पृथ्वीलोक आहे, मग स्वर्गलोक आहे, मग तपोलोक आहे आणि मग वैकुंठ आहे. अगदी ह्याच कन्सेप्टवर, ह्याच फिलॉसॉफीवर ही अंकोरवाटच्या मंदिराची रचना केली गेली आहे. अंकोरवाटकडे जाताना आपल्याला सगळ्यात आधी छान गोष्ट आहे ती म्हणजे सकाळी सकाळी जायचं. तिथला सूर्योदय हा खूप पाहण्यासारखा असतो. तिथं जायला लागल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा पूर्ण त्याच्या आउटसाईडला, ज्या बाहेरच्या बाजूला एक मोट आहे.
म्हणजे असं म्हणतात की मेरू पर्वत जो आहे त्याच्या सगळ्या बाजूनी ओशन आहे. अगदी हीच गोष्ट प्रत्यक्षात उतरवण्यासाठी त्यांनी अंकोर वाट मंदिराच्या बाहेरून एक मोठी मोट तयार केली आहे, पूर्ण पाण्याचं साठा, आणि ते क्रॉस करून आपल्याला त्या मंदिरात जावं लागतं. तिथे गेल्यानंतर आपल्याला दुरूनही मेरू पर्वताचे जे पाच टॉवर्स आहेत, पाच मनोरे आहेत, ते दिसतात. आणि आप आपण जसजसे आत जातो तसतसं त्या जगामध्ये आपण जणू हरवतच जातो. आपण डिस्ट्रॅक्ट पण होतो आणि आपण फो फोकस्ड पण होतो. त्याच्या पहिल्या लेव्हलमध्ये आपल्याला आपल्या पुराणांच्या कथा प्रत्येक भिंतीवर कोरलेल्या दिसतात. याच्यामध्ये काही उल्लेखनीय कथा मी सांगते की समुद्रमंथनाची कथा अतिशय सुंदर प्रकारे कोरलेली आहे. समुद्रमंथनाच्या कथा समुद्रमंथन जेव्हा होत होतं त्यावेळी समुद्राच्या आतले जे बाकी जलचर होते त्यांची काय अवस्था होती, त्याच्यानंतर आकाशात उडणारे जे पक्षी होते ते किती भरकटले होते, हे सगळं केवढ्या मोठ्या प्रमाणावर ही गोष्ट घडत होती. त्यावेळी माशांचे तुकडे होत होते, मगरी तुटून पडत होत्या, ऑक्टोपस छिन्न विच्छिन्न होत होते. आणि ही सगळी गोष्ट त्यांनी तिथे कोरली आहे. म्हणजे या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी इतक्या डिटेलमध्ये तिथं कोरलेल्या आहेत. आणि हे कोरायसाठी त्यांनी ऐंशी ते शंभर फूट लांबीच्या भिंतीवर या गोष्टी कोरल्या आहेत. आणि त्यांची ही जी कोरीव कामाची पद्धत आहे त्याला म्हणतात बास रिलीफ. म्हणजे ते आपल्यासारख्या थ्री डीमध्ये स्कल्पचर नाही आहेत, ते ते आहेत टू डीमध्ये, म्हणजे एखादं एम्बॉस केल्यासारखं जसं थोडासा उठावदार येईल असं त्याचा इफेक्ट आहे. अतिशय सुंदर दिसतात. अजून एक खूप छान कोरीव तिथं स्कल्पचर बघायला आम्हाला मिळालं, ते म्हणजे जेव्हा वालीचा वध केला रामानं, वाली आणि सुग्रीवची जी लढाई होत होती त्याच्यामध्ये रामानं झाडाच्या आडू आडून बाण मारला आणि वालीचा मृत्यू झाला. ही कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर वालीचा वध झाल्यानंतर बाकीचे ते वानर एकमेकांशी कसे गॉसिप करत होते की हे असं कसं काय झालं, वाली इतका शूरयोद्धा तो कसा काय, असे ते एक्सप्रेशन त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला बघायला मिळतात. तर अजून एक खूप सुंदर कोरीव काम आपल्याला तिथं बघायला मिळतं, ते म्हणजे आपण म्हणतो की आपण मृत्यूनंतर जर आपला हिशोब जो आहे तो चित्रगुप्त ठेवतो की आपण किती पाप केलंय, किती पुण्य केलंय, आणि पाप केलं असेल तर नरकामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षा दिल्या जातात. मग तुम्हाला जाळलं जातं, काट्यांनी मारलं जातं किंवा गरम तेलाच्या कढईत तळलं जातं. हे आपण सगळं वाचलंय, पण त्या लोकांनी ते तिथं प्रत्यक्ष कोरलंय आणि तिथं तुम्हाला उचलून कसं तो चित्रगुप्त तुमचा हिशोब करतोय आणि मग कसं खाली टाकतोय लोकांना आणि मग त्याला कसं तळतायत, त्याला कसं फटके मारतायत, याचं इतकं सुंदर चित्रण आहे की यापुढे पाप करण्याची कोणाची हिंमतच होणार नाही ते बघितल्यानंतर. इतकं त्यांनी सुंदर रीतीनं ती गोष्ट अशी कोरली आहे ऐंशी ते शंभर फूट लांबीच्या भिंतीवर. याच्यानंतर पुढच्या तीन लेव्हल्स आहेत जिथं आपल्याला अनेक अप्सरा दिसतात, अनेक यक्ष यांची स्कल्पचर्स कोरलेली दिसतात आणि मग सगळ्यात शेवट्या लेव शेवटच्या लेव्हलवर आपण पोचतो, त्याला म्हणतात वैकुंठ. त्या वैकुंठाला जाण्यासाठी एक असा स्टीप असा स्टेअरकेस आहे. आता तिथं त्यांनी लाकडी पायऱ्यांचा जिना करून लोकांची खूप चांगली सोय केली आहे की त्यामुळं आपण त्या वैकुंठाच्या जागी तिथे जाऊ शकतो. तर ही जी अंकोर वाटची रचना आहे, त्याचं मेरू पर्वताचं जे त्यांची जी कॉन्सेप्ट आहे ती त्यांनी जशीच्या तशी तिथं अतिशय भव्य रीतीनं उतरवायचा जो प्रयत्न केलाय तो नक्कीच बघण्यासारखा आहे. ही वास्तू, हे मंदिर डोळ्यात मावत नाही आणि त्याच्या भव्यतेमुळं आपले डोळे दिपून जातात. ते सुंदर आहे का ते भव्य आहे असा प्रश्न आला तर ते मी सांगेन की ते भव्य आहे, अगदी निश्चित. तर ह्या अंकोरवाटच्या मंदिराला तुम्ही नक्की भेट द्या. याच्यानंतर दुसरं ठिकाण जे आम्ही कंबोडियामध्ये बघितलं त्याची कथा तर अजूनच छान आहे. त्याचं नाव आहे बयॉन, Bayon Temple. बयॉनचा अर्थ आहे, त्याचं मूळचं नाव होतं जयगिरी आणि राजा जयवर्मन सातवा यानं हे मंदिर बांधलं होतं. आता अर्थातच मंदिर बांधलं म्हणजे ते भव्यच असणार. कंबोडिया म्हटलं की भव्यता.
या मंदिराची पण एक खासियत आहे. राजा जयवर्मन जेव्हा राज्यावर राज्य करायला सुरुवात झाली त्यावेळी तो बुद्ध धर्माचा अनुयायी होता, परंतु देशामध्ये काही लोक हिंदूही होते, हिंदू धर्माला फॉलो करणारे होते आणि काही लोक बौद्ध धर्माला फॉलो करणारे होते. या सगळ्या त्यांच्या चॉईसचा, त्यांच्या धर्माच्या निवडीचा त्यांनी रिस्पेक्ट केला आणि म्हणून हे जे बयॉन मंदिर आहे इथं आपल्याला बौद्ध आणि हिंदू अशा दोन्ही प्रकारच्या कल्चर्सचं, एलिमेंट्सचं मिश्रण दिसतं. तर बयॉनची गोष्ट अशी आहे की हे जे जयगिरी आहे त्याचं नंतरचं नाव त्यांनी बदलून बयॉन हे फ्रेंच इन्स्क्रिप्शन्सवरनं दिलं असावं असं वाटतं. ह्याची खासियत अशी आहे की इथं तुम्हाला राजा जयवर्मनचा चेहरा, अव अवकिले अवलोकितेश्वराचा चेहरा आणि ब्रह्माचा चेहरा असे तीन लोकांचे चेहरे दिसतात. कन्फ्यूज केलं ना मी तुम्हाला सांगते. राजा जयवर्मन हा देवराज पंथाचा होता. म्हणजे त्याचं म्हणणं असं होतं की राजा हाच देव आणि देव हाच राजा. त्यामुळं सगळ्या लोकांच्या समोर एक हसरा आणि प्रसन्न चेहरा असला पाहिजे की त्यांना असं प्रजेला माहिती असलं पाहिजे की राजाचं आपल्या सुख, आपण सुखानं जगतो आहोत की नाही याकडे लक्ष आहे, जसं परमेश्वराचं आपल्याकडे लक्ष असतं. त्यामुळं अवलोकितेश्वर हे जे बोधिसत्व आहेत त्यांच्या चेहऱ्यावर जे एक सुंदर स्मितहास्य असतं त्या स्मितहास्य, परंतु चेहरा जयवर्मनचा, स्मितहास्य अवकिल अवलोकितेश्वरांचं आणि हिंदू कन्सेप्टप्रमाणे ब्रह्माचे जे तीन चेहरे, असं अशा या तिन्ही गोष्टींचा संगम म्हणून त्यानं बयॉनचं बयॉनची फिलॉसॉफी किंवा बयॉनचं कन्स्ट्रक्शन करण्याचं सुरुवात केलं. इथं जवळजवळ एकोणसाठ टॉवर्स आहेत, ज्या टॉवर्सला तुम्हाला चारी बाजूनं हे जे चेहरे आहेत, ब्रह्माचे चेहरे किंवा अवलोकितेश्वराचे स्माइलिंग फेस ज्याला म्हणतात ते दिसतात प्रत्येक टॉवरमध्ये. म्हणजे असे जवळजवळ दोनशे चेहरे आहेत आणि हे चेहरे त्यांनी इंटरलॉकिंग स्टोन्समध्ये बनवलेत. इथं कुठंही सिमेंटचा किंवा अशा कुठल्या मॉर्टाईसचा वापर केलेला नाही आहे आणि ते इंटरलॉकिंग कन्सेप्टमध्ये बसवलेले आहेत. याची सगळ्यात उंच टॉवरची जी उंची आहे ती आहे फॉर्टी थ्री म्हणजे त्रेचाळीस मीटर आणि अतिशय स्तिमित करणारं असं हे वेगळ्या प्रकारचं मंदिर आहे. तिथं तुम्ही एंट्री करता, एंट्रीला सुद्धा तुम्हाला नागा रेलिंग दिसतं. हे जे कंबोडियाचे लोक आहेत हे नागवंशाचे आहेत आणि ते सात सात चेहऱ्याच्या सात तोंड असलेल्या नागाची पूजा करतात. हा नाग म्हणजे त्यांच्या दृष्टीनं सप्तरंग आहेत आणि त्यामुळं त्यांच्या दृष्टीनं नाग हा एक प्रोटेक्टिव्ह रक्षणकर्ता असा एक स्पीसीज आहे आणि त्यामुळं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला नागा रेलिंग दिसतं. तसं एक नागा रेलिंग तुम्हाला ईस्ट एंट्रन्सला, वेस्ट एंट्रन्सला पण दिसतं. आणि या मंदिरामध्ये जाताना या नागाची शेपूट ही देवांनी पकडली आहे आणि चेहऱ्याचा कडचा भाग हा जो राक्षसांनी पकडलाय. म्हणजे समुद्र मंथनाच्या वेळी जशी परिस्थिती होती तसं दोन बाजूंना तुम्हाला त्या ब्रिजवर हे राक्षसांचे पुतळे आणि देवांचे पुतळे दिसतात की ज्यांनी त्या नागाला पकडलेले आहे. आणि तिथून तुम्ही त्या बयॉनच्या मंदिरामध्ये एंट्री करता आणि आणि मग तुम्हाला हे अव अवलोकितेश्वराचे किंवा जयवर्मन सातवा किंवा ब्रह्मा ह्याचे जे स्माइलिंग फेस आहे हे दिसायला सुरुवात होतं. अतिशय वेगळ्या प्रकारचं, जगात असं मंदिर कुठंच नाही, अतिशय वेगळ्या प्रकारचं असं हे मंदिर आहे, हे तुम्ही नक्की बघितलंच पाहिजे. या बयॉनच्या सारखंच अजून एक वेगळ्याच प्रकारचं मंदिर आहे आणि त्याचं नाव आहे ताप्रोम. ताप्रोम म्हणजे जंगलातलं मंदिर. आता हे जंगलातलं मंदिर काय प्रकार आहे, तर ह्याची कथा अशी की राजा जयवर्मननं आपल्या आईच्या गौरवार्थ हे मंदिर बांधलं. ते नुसतं मंदिरच नाही तर ती युनिव्हर्सिटी पण होती. तिथं वेगवेगळ्या देशातून लोक शिकायला येत होते आणि जवळजवळ बारा हजार पाचशे लोकांच्या राहण्याची व्यवस्था ही तिथं होती. असं एक मोठं कॉम्प्लेक्स त्यांनी तयार केलं आणि त्याचं नाव आहे तापरोम. तापरोममध्ये पण तुम्हाला सेम बौद्ध आणि हिंदू धर्माचा वेगवेगळ्या स्कल्पचर्स तुम्हाला दिसतात. वेगवेगळ्या चार दिशांना ते दिसतं, ईस्ट, वेस्ट, नॉर्थ आणि साऊथ, आणि वेगवेगळ्या कॉम्प्लेक्स आहे, खूप मोठे कॉम्प्लेक्स अशी दिसतात. हे गोष्ट होती बाराव्या शतकातली. परंतु त्यानंतर काही कारणामुळं मग तिथं पूर आला असावा किंवा भूकंप आला असावा, जे काही असेल त्याचं कारण पुढे आपल्याला दिलं गेलं नाही आहे. परंतु हे मंदिर नंतर किंवा ही जागा जी युनिव्हर्सिटी जी आहे ती अबँडन, म्हणजे तिथून लोक सगळे निघून गेले आणि ती पूर्ण त्या त्याच्या आजूबाजूला जंगल वाढलं आणि थोडंसं दुर्लक्षितही झालं. <laughs> जंगल वाढल्यानंतरही ह्या वास्तू म्हणजे माणसानं निर्मित, मानवनिर्मित स्ट्रक्चर आणि जंगल म्हणजे नेचर यांचा एक सुंदर मिलाफ तुम्हाला इथं बघायला मिळतो. आज या मंदिराची खूप पडझड झालेली आहे, परंतु टूम रेडर नावाच्या पिक्चरमध्ये इथलं जे शूटिंग घेतलं गेलं त्यामुळे टुरिस्ट लोक आज या जागेकडे खूप येतात, हे बघायला येतात. आणि इथं त्या मंदिरावरती झा वाढलेली मोठी मोठी झाडं, त्यां त्या असं वाटतं की जरूर जणू काही त्या झाडाच्या मुळांनी त्या स्ट्रक्चरला धरून ठेवलेलं आहे. हे बघितल्यानंतर आपल्याला अतिशय स्तिमित व्हायला होतं. आश्चर्य, अतिशय अद्भुत असा तो नजारा आहे, कारण की जंगल आणि मंदिर अशी दोन्ही गोष्टी आपल्याला एकत्रितपणे तिथं बघायला मिळतात. ती जी झाडं आहेत ती सिल्क कॉटनची झाडं आहेत, ती रात्री चमकतात. त्यांचा जो बुंधा आहे तो ट्रंक जी आहे ती चमकते आणि त्यामुळे रात्रीच्या वेळी तर हे मंदिर अप्रतिमच दिसत असणार. तिथं खूप पडझड झाली आहे, कारण की जवळजवळ हजार वर्षापूर्वीचं ते कन्स्ट्रक्शन आहे. तिथं मोठ्या प्रमाणावर रिस्टोरेशनचं काम सुरू आहे. भारतानं सुद्धा ॲक्टिव्हली या रिस्टोरेशनमध्ये भाग घेतलेला आहे आणि याबद्दल मला खूप अभिमान पण आहे. भारताशिवाय जर्मनी, जपान यासारख्या देशांनीही अंकोर वाट, ता प्रोम आणि बेयॉन ह्याचं रिस्टोरेशन करण्यासाठी कंबोडियाला मदतीचा हात पुढे केलेला आहे. तर हे ता प्रोमचं जे मंदिर आहे हे व्हिज्युअली काहीतरी वेगळंच आहे. हे नक्की तुम्ही भेट द्या आणि टूम रेडरमध्ये ज्या ठिकाणी ह्याचं शूटिंग झालंय तिथं उभारून तुमचा फोटो नक्की काढा. या कंबोडियामध्ये ही तर झाली सगळी स्ट्रक्चर्स, पण खाण्यापिण्याचं काय? तिथं गेल्यानंतर अमोक नावाचं एक डिश मिळते. त्यामध्ये कोकोनटमध्ये आतमध्ये तुम्हाला फिशची ग्रेव्ही, फिश करी असं घालून दिलं जातं. ही नॉनव्हेज डिश झाली आणि व्हेजिटेरियन डिश पण मिळते आणि ती तुम्हाला कोकोनटच्या आतमध्ये अशी सर्व केली जाते. कंबोडियाला गेल्यानंतर ही डिश खायला विसरू नका. आणि मला नक्की वाटतं की आज मी तुम्हाला जी जी ओळख करून दिली आहे त्याच्यावरनं तुम्ही या देशाचे देशाची अजून माहिती काढाल आणि तिथं जाऊन नक्की याल. Thank you.